आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं न्यूज चॅनल Nandani Superfast News. घटना तुमची, बातमी आमची.
चोराडेसह परिसरामध्ये बटाटा काढणीला वेग. खटाव तालुक्यातील पुसे सावळीसह मासुर्णे, चोराडे, होळी चागाव, रहाटणी, वांझोळी, लाडेगाव, गुरसाळे, निमसोड, वडी, भूषणगड, कळंबी, वडगाव, उंची ठाणे, पारगाव, गोरेगाव, वांगी, पळशी, गुरसाळे या गावांमध्ये बटाटा लागणी मोठ्या प्रमाणात झाल्या. शेतकऱ्यांनी बटाटा पिकासाठी लाखो रुपये खर्चून पिकं जोमात आणली आहेत. आता बटाटा काढणीला वेग आलाय. पावसाच्या आगमनामुळे शेतकऱ्यांची चांगलीच तारांबळ उडाली. यावर्षी पावसामुळे बटाटा उत्पादनात एकरी घट झाली आहे. परंतु बटाटा पिकाला दर चांगला असल्यामुळे शेतकरी वर्ग समाधानी आहे. बटाटा हे पीक नगदी पीक असून 3 महिन्यात पैसे करून देणारं पीक असल्यामुळं शेतकरी वर्गाचा या पिकाकडे लागवडीसाठी कल वाढलेला आहे. बटाटा लागणीसाठी एकरी खर्च: बटाटा बियाणं 8 क्विंटलला 30,000 रुपये, रासायनिक खतं, औषधं, फवारणी व ड्रीप खतं 25,000 रुपये, शेतीची बटाटा पूर्व मशागत 5,000 रुपये, बटाटा लागण व काढणीसाठी 20,000 रुपये असा एकूण खर्च 80,000च्या आसपास येत असतो. प्रतिनिधी राजू पिसाळ.
आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं न्यूज चॅनल Nandani Superfast News. घटना तुमची, बातमी आमची.